नमस्कार. रेस्टॉरंटमध्ये भेटणारा मशरूम मसाला आज आपण घरीच बनवणार आहोत. रेसिपीसाठी अगदी कमी खर्च लागतो, तसंच कमी वेळसुद्धा लागतो. तसेच मशरूम साफ कसे करायचे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मार्केटमध्ये असे मशरूमचे पॅकेट्स भेटतात. तुमच्या जवळच्या ग्रोसरी स्टोअरमध्ये किंवा सध्या भाजीपाल्यावाल्यांकडे सुद्धा हे पॅकेट्स असतात. याचे 40 ते 50 रुपये अशी किंमत असते. एका पॅकेटमध्ये 12 ते 13 मशरूम सहज भेटून जातात. आता हे मशरूम साफ कसे करायचे? एका मोठ्या बाउलमध्ये मी इथे भरपूर असं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मशरूम स्वच्छ असे धुवून घ्यायचे. या ठिकाणी मी 2 ते 3 पाण्याने मशरूम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण त्याच्यावरची जी माती धूळ असते ती निघून जाईल याच्यासाठी. हे बघा, मशरूमला जास्त चोळत बसायचं नाही, नाहीतर मशरूम हे खूप नाजूक असतात, तुटू शकतात. आता मशरूम हे 2 ते 3 पाण्याने मी धुतले आहेत, तरीसुद्धा त्याच्यावरती थोडीफार घाण राहूनच जाते. त्याच्यासाठी मूठभर असं गव्हाचं पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ या सगळ्या मशरूमवर पेरून घ्यायचं आणि हाताने अलगद असं चोळून घ्यायचं. त्याच्यावरची जी खराब झालेली साल असो किंवा थोडीफार जी धूळ असते, माती लागलेली असते, ती सहज निघून जाते. अशाच पद्धतीने एक एक मशरूम हातावरती घेऊन छानपैकी चोळून घेतलेत. आता ह्या प्रोसेसनंतर सुद्धा मशरूम 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. जे गव्हाचं पीठ आपण मशरूमला लावलं होतं ते निघून जाईल अशा पद्धतीने 2 ते 3 पाण्याने आपण मशरूम इथे धुवून घ्यायचे आहेत. आता बघा, मशरूम किती छान असे स्वच्छ झालेले आहेत, अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत. आता मशरूम कसे कट करायचे हे बघून घेऊया. मशरूमच्या वरची जो दांडी असते ती अर्धी कापून घ्यायची आणि अशा पद्धतीने मशरूमचे मी 4 काप करणार आहेत. इथे जे जे मशरूम मोठे आहेत त्याचे मी 4 काप करणार आहे आणि जे मशरूम अगदी छोटे आहेत त्याचे 2-2 असे काप करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मशरूम चिरून घ्यायचे. तुम्हाला जर मशरूम एकदम बारीक बारीक छोटे छोटे साईजचे भेटले तर तुम्ही अख्खे मशरूम ठेवले तरी चालतील. हे बघा, अशा पद्धतीने सगळे मशरूम हे कट करून झालेले आहेत. मशरूमची साईज तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने मशरूम कट करायचे आहेत. आता मशरूमला मॅरिनेट करायचं आहे. मशरूमवर 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला. हा गरम मसाला मी घरीच बनवलेला आहे. फ्रेश असल्यामुळे याची चव अधिकच छान लागते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मॅरिनेशनसाठी आपण फक्त मसाल्याचा वापर केलेला आहे, दही किंवा मलाई वगैरे अजिबात वापरलेली नाही आहे. आता असं हे कोरडंच हाताने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मशरूमला त्याचं स्वतःचं पाणी असतं. थोड्या वेळात मशरूम हे स्वतःचं पाणी हे रिलीज करून देईल. मध्ये 4 ते 5 चमचे तेल गरम करायचं. त्याच्यामध्ये 2 उभे चिरलेले मिरच्या टाकायच्या आणि 2 मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा छानपैकी बारीक चिरायचा म्हणजे तो पटकन शिजून जातो. 2 ते 3 मिनिट तेलामध्ये कांद्याला छान असं परतवून घ्यायचं आहे, जोपर्यंत कांद्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत.
बघू शकतात कांद्याचा छानपैकी लालसर कलर झाला आहे. आता याच्यामध्ये 2 मध्यम आकाराचे लालसर टोमॅटो बारीक चिरून टाकायचे. टोमॅटोसुद्धा जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत तेलामध्येच परतवून घ्यायचं आहे. आता इथे टोमॅटो आणि कांदा पटकन शिजण्यासाठी चिमूटभर मी मिठाचा वापर केलेला आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा टोमॅटो हा पटकन शिजून जातो. 2 चमचे इथे मी अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे. अद्रक लसणाची पेस्टसुद्धा छानपैकी परतवून घ्यायची. जोपर्यंत याचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत यालासुद्धा परतवून घ्यायचं आहे. आता काही मसाले घालून घेऊया. त्याच्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हा मिरचा काळा मसाला वापरलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही मार्केटमधला जो किचन किंग मसाला येतो तो सुद्धा वापरू शकतात, नाहीतर नाही वापरला तरी चालेल. मॅरिनेशनसाठी मी आधीच लाल मिरची पावडर आणि गरम मसाला टाकलेला होता, त्याच्यामुळे बाकीचे मसाले टाकायची याच्यामध्ये गरज पडत नाही. आता हे मसालेसुद्धा छानपैकी तेलामध्ये परतवून घेतलेले आहेत. आता ह्या मसाल्यामध्ये कपभर पाणी घालूया आणि झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी याला शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मशरूम घालून घेऊया. तुम्ही बघू शकता मशरूम कसे ओलसर झालेले आहेत. मशरूमने त्याचं स्वतःचं पाणीही रिलीज करून दिलेले आहे, म्हणून या भाजीमध्ये पाणी घालायची जास्त गरज पडत नाही. आता मशरूम याच्यामध्ये टाकल्यावरती याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता मशरूम मसाल्याची ग्रेव्ही जी असते ती घट्टसर होण्यासाठी इथे मी काजूची पावडरचा वापर केलेला आहे. 10 ते 12 काजू मी मिक्सरमध्ये फिरवून त्याची पावडर तयार करून घेतली आणि ती याच्यामध्ये टाकून घेतली. तुम्हाला हवं असेल तर थोड्या वेळाआधीच तुम्ही काजू भिजत घालून त्याची पेस्ट करून याच्यात टाकली तरी चालेल. आता ही पावडर पूर्णपणे अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यानंतर 1 चमचा कसुरी मेथी ही हातावर चोळून याच्यामध्ये टाकून घ्यायची. कसुरी मेथीने भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता झाकण ठेवून गॅसचा फ्लेम हा स्लो करून याला फक्त 2 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. आता इथं मी वरती 2 चमचे साजूक घरचं तूप वापरलेलं आहे. ऑप्शन म्हणून तुम्ही चमचाभर बटर देखील वापरू शकतात, त्याच्याने सुद्धा टेस्ट खरंच खूप छान लागते, नक्की वापरा. आणि वरून मस्तपैकी बारीक हिरवीगार चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि हे बघा आपली मशरूम मसाला हा तयार झालेला आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल तयार झालेला आहे. चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. कमी खर्चामध्ये कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार झालेली आहे. अशीच चमचमीत भाजी नक्की घरी बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेल अशीच एक नवीन वेगळी रेसिपी घेऊन. धन्यवाद.